न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
माननीय नामदार श्री जी किशन रेड्डी, मंत्री, सांस्कृतिक पर्यटन आणि ईशान्य प्रदेश विकास, भारत सरकार यांनी सहपरिवार श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतलंय. यावेळी श्री साईबाबा संस्थानचे प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे आणि जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आदी उपस्थित होते. माननीय नामदार श्री जी किशन रेड्डी, मंत्री, सांस्कृतिक आणि ईशान्य प्रदेश विकास, भारत सरकार यांनी सहपरिवार श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने श्री साईबाबा संस्थानचे प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे यांनी शाल, श्री साईंची मूर्ती आणि श्री साई सच्चरित ग्रंथ भेट देऊन त्यांचा सत्कार केला. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.